लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बॉलिवूड जगतासाठी कालचा दिवस हा एक प्रकारे काळा दिवस ठरला. हिंदी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ दिग्दर्शक श्याम बेनेगल यांचे काल निधन झालेले आहे. वयाच्या 91व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेऊन जगाचा निरोप घेतला. 50 वर्षाहून अधिक काळ त्यांनी इंडस्ट्रीमध्ये काम करून बॉलिवूडचा चेहरा बदलला होता. चित्रपट निर्माते शेखर कपूर, हंसल मेहता, अभिनेता मनोज बाजपेयी, अक्षय कुमार आणि काजोल यांनी श्याम बेनेगल यांना श्रद्धांजली अर्पण केली. एक महान चित्रपट निर्माता ज्यानं भारतीय सिनेमाला एक नवीन व्याख्या दिली आणि प्रेक्षकांना आपल्या चित्रपटांनी प्रेरित केलं अशी उपमा त्यांना मिळाली. श्याम बेनेगल यांनी 1970 आणि 1980च्या दशकात अंकुर, निशांत, मंथन यासारख्या चित्रपटाद्वारे भारतीय चित्रपटसृष्टीला समांतर सिनेमांची ओळख करून देण्याचं श्रेय दिलं जातं. बेनेगल यांनी 14 डिसेंबरला त्यांचा 90वा वाढदिवस साजरा केला होता. काल 23 डिसेंबर रोजी त्यांचे वयाच्या 91व्या वर्षी निधन झालेले आहे. Bureau report, Nashik news, Nashik.